ओपन केलेला अव्हेन्यू आहे.
ग्रेट.
याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली जजेस सोबत काम करता. ती रिक्रुटमेंट कशी आहे की तुम्ही तुमचा एक इंटरव्ह्यू होणार, तुम्ही ऍप्लिकेशन करा, त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार. इंटरव्ह्यू मध्ये लॉर्डशिप जे असतील, म्हणजे फक्त हायकोर्ट जजेस ना कंपल्सरीली, लॉर्डशिप तुमचा इंटरव्ह्यू घेतील स्वतः आणि त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करतील. सिलेक्ट झाल्यानंतर ती कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉयमेंट असते फक्त एका वर्षासाठीची.
ओके. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताटे. आज आपल्यासोबत आहेत मधुर सर. खरं तर मागचे एपिसोड जे आहेत दोन, ते तुम्ही बघितलेच असतील आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. अनेक मित्रांचे कॉल आले की अशा पद्धतीचे लॉचे लेक्चर कंटिन्यू करा आणि आम्हाला माहिती देत चला. जे कायद्याविषयीचं जे ज्ञान आहे ते यावरनं दिसतंय की अनेक लोकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल. नमस्कार सर.
नमस्कार.
खरं तर खूप आनंद होतोय की मागचे दोन्ही एपिसोड तरुणांना खूप आवडले.
हो, येस.
तर आज अनेक मुलांचे कमेंट होते की नेमकं LLB म्हणजे काय, वकिली करायची आम्हाला, पण कशा पद्धतीने करता येईल.
बर.
तर LLB म्हणजे काय असतं आणि कशा पद्धतीने त्याच्या बेसिक म्हणजे काय करायला पाहिजे?
बर, चालेल. तर आपण एक बेसिक पासून सुरुवात करूयात. LLB ज्याला आपण म्हणतो, लॉंग फॉर्म मध्ये न जाता, कारण लॉंग फॉर्म त्याचं लॅटिन आहे, तर आपण सोप्या भाषेत किंवा इंग्लिशमध्ये त्या लॅटिनचं ट्रान्सलेशन होत असतं बॅचलर इन लॉ, राईट.
ओके.
तर जसं की bachelor in science, bachelor in arts आहे, तसं बॅचलर इन लॉ.
ओके.
तर हा कोर्स इंडियामध्ये दोन ड्युरेशन्स नसतो, टेन्युअर दोन असतात त्याचे. एक तर तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर हा करू शकता, but that is not considered to be a post graduation, ते पण ग्रॅज्युएशनच कन्सिडर केलं जातं, पण त्याला तुम्हाला ड्युरेशन 3 वर्षांचं असतं. हेच जर तुम्हाला आधीपासून फोकस आहे की मला लॉच करायचा आहे, तर मग तुम्ही 12वी नंतर गेलेलं कधी बेटर. मग 12वी नंतर जर तुम्ही केलं तर it is like 5 years tenure.
Okay.
तर 5 वर्ष तुमचं जे टेन्युअर असतं कम्प्लिटली, 5 वर्षानंतर तुम्हाला दोन्ही डिग्रीज मिळतात. मग आता इंडियामध्ये वेगवेगळ्या कॉलेजेस वेगवेगळ्या डिग्रीज ऑफर करतात, जसं BBA LLB आहे, BA LLB तर पहिल्यापासून असतंच. तर अशा वेगवेगळ्या डिग्रीज असतात, जी ज्याची चॉईस असेल तसं त्याने करावं. हा झाला बेस की जर मला LLB करायचं असेल तर किती वर्ष द्यावे लागतील आणि कधीपासून. 12वी नंतरही करू शकता आणि ग्रॅज्युएशन नंतरही करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल.
ओके.
आता दुसरा प्रश्न हा येतो की खूप जणांचं LLB नंतर काय, हा खूप कन्फ्युजन आहे.
बरोबर.
रिझन बिंग प्रत्येकाला असं वाटतं की LLB झाली की वकिली करायची, but that is not the case. LLB झाल्यानंतर माझ्या मते, म्हणजे that may not be a very bold statement if I say so, की LLB झाल्यानंतर जेवढे अव्हेन्यूज तुम्हाला ओपन होतात तेवढे अव्हेन्यूज मला नाही वाटत दुसऱ्या कुठल्या ग्रॅज्युएशनमध्ये ओपन होत असतील. त्याचं रिझन असं आहे की LLB झाल्यानंतर वाईडली तुम्हाला मी सांगतो, वाईडली 3 अव्हेन्यूज तुमच्यासाठी ओपन होतात.
अच्छा.
एक तर तुम्ही जजशिपसाठी जाऊ शकता, तुम्ही judge होऊ शकता, किंवा तुम्ही लिटिगेशनमध्ये जाऊ शकता.
ओके.
लिटिगेशन म्हणजे ॲडव्होकसी, तुम्ही वकील म्हणून काम करू शकता, किंवा तुम्ही नोकरी करू शकता. हे खूप कमी लोकांना माहिती आहे की लॉ नंतर नोकरी पण करता येते का, तर येस, तुम्हाला नोकरी करण्याचाही पर्याय उपलब्ध असतो.
अच्छा.
बरं, हाईट नोकरी ही प्रायव्हेटमध्येही करू शकता आणि नोकरी सरकारी पण करू शकता, बँकांमध्ये पण नोकरी करू शकता.
ग्रेट.
आणि आर्मीमध्ये पण नोकरी करू शकता. लॉ झाल्यानंतर जॅग एंट्री नावाचा एक पद्धत असते, एक प्रकार असतो, ज्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट लेफ्टनंटची रँक मिळते जर तुम्ही क्रॅक केली तर. तर आता मी जे सांगणार आहे, मी हे फक्त आता तुम्हाला व्यवस्थितपणे सोप्या भाषेत सांगतो आणि त्यानंतर प्रत्येकानं काय करावं, आपल्याला ज्यात इंटरेस्ट जनरेट होतोय ते गुगलवरती जाऊन तुम्ही सर्च करा, तुम्हाला सगळे डिटेल इन्फॉर्मेशन मिळेल.
निश्चितच.
ओके,
स्पर्धा परीक्षेचा पण खूप क्रेज आहे. स्पर्धा परीक्षेचा त्याचा फायदा होतो.
खूप 100% फायदा होतो. लॉ करण्याचा स्पर्धा परीक्षेत खूप फायदा होतो, कारण जर तुम्ही प्री लॉला गेला, प्री लॉ म्हणजे काय 5 वर्षांच्या कोर्सला, तर सुरुवातीचे 2 वर्ष तुम्हाला बेसिक आहे सर्व, इकॉनॉमिक्स आहे, हिस्ट्री आहे. सो जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल तर डेफिनेटली लॉचा फायदा होतो. दुसरं, जर तुम्ही UPSC किंवा आता इव्हन MPSC करत असाल, माझ्या मते आता MPSC ते ऑप्शनल वगैरे परत सुरू झाले आहेत, तर लॉ ऑप्शनल जर तुम्ही घेतला तर तुम्हाला त्याचा वेगळा अभ्यास करण्याची गरज नाही.
बरोबर, सुरू झालं.
5 वर्षांमध्ये तुम्ही जेवढं शिकता तेच तुम्हाला लिहायचं, राईट?
ग्रेट.
तर आता आपण बघूयात जे करिअर ऑप्शन्स. मग मला जर मी आधीपासून ठरवलं की मला judge व्हायचंय, तर लॉ करताना किंवा लॉ झाल्यानंतर मी judge कसा होऊ शकतो?
बरोबर.
तर judge होण्यासाठी तुमच्याकडे 2 एंट्रीज अवेलेबल आहेत. एक तर तुम्ही डायरेक्ट रिक्रूट म्हणून जाऊ शकता किंवा तुम्ही 7 वर्षांची वकिली झाल्यानंतर जाऊ शकता. आता डायरेक्ट रिक्रूट म्हणून कसं जाता येईल? माझं लॉ सुरू असताना 3 वर्षाचं किंवा 5 वर्षांचा लॉ संपल्या संपल्या MPSC through एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेतली जाते, ज्याला म्हणतात JMFC ची exam, judicial magistrate first class, right?
okay.
JMFC ची एक्झाम तुम्ही जर क्रॅक केलीत तर तुम्हाला डायरेक्ट JMFC म्हणजे judge म्हणून रिक्रुटमेंट मिळते MPSC कडून, राईट?
ओके.
फक्त त्यासाठी एक कंडिशन आहे, पूर्ण 5 वर्षांचं किंवा 3 वर्षांचं लॉ करताना एकाही वर्षी तुमचा सब्जेक्ट बॅक राहायला नको.
ओके.
<clears throat> जर फ्रेशर म्हणून तुम्हाला judge व्हायचं असेल, ती एक्झाम लगेच द्यायची असेल, तर एलिजिबिलिटी क्रायटेरियाच आहे की तुमचा बॅक नको. तर जर आधीपासून डोक्यात असेल की judge व्हायचंय, तर हे आधीपासून डोक्यात ठेवा की माझा बॅक राहायला नको. आता समजा चुकून काही अशी परिस्थिती झालीच की तुमचा एम होता, गोल होता, परंतु अनफॉर्च्युनेटली ऍक्सिडेंट झाला, काही झालं, तुमचा बॅक राहिला एखादा सब्जेक्ट, आता तुमची तो चान्स तर गेला. मग आता तुमच्याकडे दुसरा चान्स अवेलेबल आहे. तुम्ही 3 वर्ष स्वतःचं रजिस्ट्रेशन करून 3 वर्ष वकिली करायची आहे तुम्हाला फक्त.
ओके.
3 वर्षानंतर तुम्ही परत JMFC ची एक्झाम देऊ शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आता ज्यांना JMFC बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन हवं असेल, एकतर आम्हाला सांगा कमेंटमध्ये, आपण त्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवूयात की JMFC ची तयारी कशी करावी, किंवा तुम्ही सरळ सरळ गुगलवरती जाऊन MPSCच्या वेबसाईटवरती जाणे आणि MPSCच्या वेबसाईटवरून सिलेबस डाउनलोड करून स्वतः चेक करा.
निश्चितच. ग्रेट.
हा झाला पर्याय पहिला प्रकार.
निश्चितच.
आता काही लोकांना असं होतं की मी वकिली सुरू करतो आणि मग ठरवूयात judge व्हायची की नाही.
बरोबर.
त्यांच्यासाठी 7 वर्षानंतर अवेलेबल आहे ऑप्शन, आणि ते इतकं चांगलं आहे की 7 वर्षानंतर तुम्ही डायरेक्टली डीजेची एक्झाम देऊ शकता.
ओके.
DJ district judge.
जे काही आपले जिल्हा सत्र न्यायालय असतं त्यामधला सगळ्यात मोठी चेअर जी आहे ती डिस्ट्रिक्ट judge आहे. मग 7 वर्षांची वकिली करा, डीजेची एक्झाम डायरेक्टली डीजे.
वय लिमिट काही नाही ना त्याला?
त्याला उलट मिनिमम एज 35 रिक्वायर्ड आहे.
अच्छा.
35व्या वर्षानंतरच तुम्ही ते द्यायला हवे असं अपेक्षित आहे, कारण की डीजे म्हणजे एक मॅच्युअर्ड व्यक्ती लागते.
ओके.
JMFC ला तसं काही नाही. JMFC ला हे आहे, टॉप आहे, म्हणजे तुमचं 32-35 वर्षानंतर तुम्ही देऊ शकत नाही, डिपेंडिंग ऑन your category.
बरोबर.
परंतु डीजेची एक्झाम तर सुरूच तुमची 35 वर्षानंतर होते आणि त्याला काही अशी एज लिमिट मग नसते.
नसते.
तर जजशिपसाठी हा पर्याय आहे तुमच्याकडे. मग दुसरा पर्याय वकिली.
बरोबर.
वकिली तर सर्वांना माहिती आहे, तुम्ही लॉ कंप्लीट करा, त्याच्यानंतर कुठेतरी ज्युनियरशिप करा. पण याच्यात तुमच्या आपल्या सगळ्या व्ह्युअरसाठी मी एक खूप सुंदर एक ऑप्शन सांगतो की जे मुलं नवीन लॉ करतायत त्यांना हे माहिती असायला हवं. खूप कमी लोकांना माहिती आहे. लॉ झाल्या झाल्या सगळ्यांनी हे सेव्ह करून ठेवा, नोट डाऊन करून ठेवा. लॉ क्लर्क नावाचं हायकोर्टचं एक रिक्रुटमेंट येत असते.
ओके.
बॉम्बे हायकोर्टची ती रिक्रुटमेंट येते, तिन्ही बेंचेससाठी ते येते, प्रिन्सिपल सीटसाठी, औरंगाबाद बेंचसाठी आणि नागपूर बेंचसाठी. आता लॉ क्लर्क हा प्रकार काय असतो, तर फ्रेश लॉ ग्रॅज्युएट्सला सगळी प्रोसिजर समजून घेऊन लॉचं काम कसं चालतंय समजण्यासाठी हे बॉम्बे हायकोर्टनं ओपन केलेला अव्हेन्यू आहे.
ग्रेट.
याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली जजेस सोबत काम करता. ती रिक्रुटमेंट कशी आहे की तुम्ही तुमचा एक इंटरव्ह्यू होणार, तुम्ही ऍप्लिकेशन करा, त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार. इंटरव्ह्यू मध्ये लॉर्डशिप जे असतील, म्हणजे फक्त हायकोर्ट जजेस ना कंपल्सरीली, लॉर्डशिप तुमचा इंटरव्ह्यू घेतील स्वतः आणि त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट करतील. सिलेक्ट झाल्यानंतर ती कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉयमेंट असते फक्त एका वर्षासाठीची.
ओके.
परंतु सध्याच्या घडीला 45,000 रुपये महिना स्टायपेंड मिळतो. तुम्ही विचार करा, लॉ ग्रॅज्युएट झालेला, फ्रेश ग्रॅज्युएट झालेला मुलाला 45,000 रुपये महिना, प्लस तुम्ही दिवसभर लॉर्डशिप सोबत राहता.
हो.
डायरेक्ट judge चा अँगल समजतो की ते कोणत्या अँगलनं वकिलाकडे बघतात, ते कोणत्या अँगलनं केसेसकडे बघतात आणि ते तुम्हाला रिसर्च करायला काम देतात.
ग्रेट.
तुमचं कामच आहे त्यांना असिस्ट करणं. तुम्ही चेंबरमध्ये जाऊ शकता. आज तुम्ही कितीही मोठे वकील असू द्या, डायरेक्टली लॉर्डशिपच्या चेंबरमध्ये जाता येत नाही. तुम्हाला अपॉइंटमेंट्स वगैरे घ्यावं लागतात, प्रोटोकॉल फॉलो करावा लागतो. हेच तुम्ही एक फ्रेश लॉ ग्रॅज्युएट 22-23 वर्षाचा मुलगा लॉर्डशिप सोबत चेंबरमध्ये जाऊन डिस्कस करू शकतो.
क्या बात है.
किती चांगलं गायडन्स मिळत असेल.
निश्चितच.
बरं, हाईट म्हणजे हे एक वर्ष एक्सटेंडेबल असतं, म्हणजे 2 वर्ष तुम्ही महिन्याचे 45,000 कमवू शकता. आणि आता ते वाढवण्याचा विचार चालू आहे, कदाचित 60-65 हजार पर्यंत ते मिळेल. तर पहिले 2 वर्ष नवीन लॉ ग्रॅज्युएट्सने याच्याकडे लक्ष द्यावं, लॉ संपल्या संपल्या लॉ क्लर्क म्हणून काम करावं आणि त्याच्यानंतर स्वतःची वकिली सुरू करावी. खूप सुंदर.
लॉ क्लर्क साठी एंट्रन्स एक्झाम असते ना?
नाही, एंट्रन्स एक्झामची टिपिकल तुम्हाला गरज नसते. तुम्हाला ऍप्लिकेशन द्यायचं आहे, इंटरव्ह्यूज डायरेक्टली शेड्यूल केले जातात आणि स्वतः लॉर्डशिपच इंटरव्ह्यू घेतात, स्वतः जजेसच तुमचे इंटरव्ह्यूज घेतात.
ओके.
पण ते खूप बेसिक असतात, त्यांनाही माहित असतं की हा फ्रेश लॉ ग्रॅज्युएट आहे, तर ते फार काही नाही. ते फक्त असा मुलगा किंवा मुलगी निवडतात की ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, ज्यांना मेहनत करण्याचं इच्छा आहे.
बरोबर. क्या बात आहे. खरंच खूप सुंदर पद्धतीने एवढं बेसिक म्हणजे LLB असेल, त्याचे तुमचे काय म्हणते त्याला बेनिफिट्स काय आहेत, काय काय संधी आहेत, हे खरंच आमच्या तरुणांनाही माहिती नव्हत्या.
येस येस,
आणि ही खरं तर ही नवीन स्कीम पण म्हणजे ही पण माहिती नव्हती.
खूप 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 कमी लोकांना हे माहिती आहे.
हा, निश्चित आहेच.
येस,
पण आता समजा LLB केल्यानंतर जर सर्व्हिस करायची असेल, सर्व्हिस सेक्टर मधलं तुम्ही जे सांगितलं होतं प्रायव्हेट, त्याविषयी काय सांगाल?
राईट. हा, तर त्याच्यासाठी एक कंडिशन आहे. पण त्यासाठी कंडिशन अशी आहे की तुम्हाला तुमची सनद असते ती सरेंडर करावी लागते.
अच्छा.
म्हणजे तुम्ही वकील म्हणून कोर्टात हजर होऊ शकत नाहीत मग जर तुम्हाला सर्व्हिस करायची असेल तर.
बरं. अच्छा.
पण सर्व्हिस करण्याचा फायदा हा, जसं मुलींसाठी काही पालकांचं असं म्हणणं असतं की बाबा वकिली नको, थोडंसं रिस्की आहे, तर मग त्यांनी हे निवडणं कधीही चांगलं. आता जसं तुम्हाला IBPS माहिती असेल बँकिंगची, IBPS मध्ये स्पेशल लॉ ऑफिसरच्या जागा निघतात.
म्हणजे बरोबर, बँकिंगचं.
त्याच्यासाठी तुम्ही एक्झामसाठी तयारी करायची आहे आणि एक्झाम जर क्रॅक केली तर तुम्हाला SBI किंवा वेगवेगळ्या ज्या बँका आहेत 80-80, 90-90 हजारापासून सुरुवात होते असा पगार देतात.
क्या बात है.
आणि फक्त एवढंच आहे की तुम्ही वकील म्हणून कोर्टात जाऊ शकत नाहीत, त्यांच्या पॅनलचे वकील कोर्टात जातात, तुम्ही त्यांचं काम करत असता बँकेमध्ये बसून, राईट, लिगल ऍडवायझर म्हणून. तसंच जे कॉर्पोरेट्स आहेत, कितीही मोठी कंपनी घ्या आणि कितीही छोटी कंपनी घ्या, प्रत्येक कंपनीला एक लॉ ऍडवायझर असतोच, लिगल ऍडवायझर असतोच. ती लिगल ऍडवायझर म्हणून तुम्ही अप्लाय करा, लिगल ऍडवायझर म्हणून तुम्ही कॉर्पोरेटमध्ये जॉब करू शकता. आणि जसं मी तुम्हाला म्हटलो की सरकारी नोकरी म्हणून पण जाता येतं. सरकारी नोकरी म्हणजे काय, तर ती कॉन्ट्रॅक्च्युअलच असू शकते, परंतु सरकारी नोकरी म्हणजे प्रकार असा की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो बघा APP, AGP वगैरे हा प्रकार.
बरोबर.
तर जर तुमची 7 वर्ष एकदा तुमची वकिली झाली की त्यानंतर तुम्ही असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर म्हणून काम करा, असिस्टंट पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम करा. दर महिन्याला तुम्हाला गव्हर्नमेंट तुम्हाला केसेस देणार आहे, तुम्हाला केसेस शोधण्याची गरज नाही, तुम्ही सरळ सरकारी वकील म्हणून काम करताय.
क्या बात है. म्हणजे निश्चितच उज्ज्वल निकम सरांचा आदर्श घेऊन तुम्ही तसं काम करू शकतात.
100% इतके मोठे आपल्याकडे आदर्श आहेत, आपल्या जळगावचे आहेत, राईट.
बरोबर.
सो खूप खूप मोठा व्यक्तिमत्व आहे, त्यांनी APP म्हणूनच काम सुरू केलेलं, आज कुठल्या लेवलवर तिथे आहेत, राईट.
खरंय.
सो असे खूप सारे ऑप्शन्स लॉ झाल्यानंतर.
तर एवढ्या चांगल्या संधी तरुणांना भेटल्यात, खरंच ग्रेट सर. म्हणजे तुमच्यामुळं अनेक संधी, म्हणजे मार्गदर्शनही भेटलं आणि सगळ्यात महत्वाची ती जी एक्झाम आहे आफ्टर ग्रॅज्युएट झालेल्या फ्रेशर तरुणांना judge सोबत काम करण्याची संधी, हेही तरुणांना माहित नव्हतं.
येस
खरंच खूप चांगला व्हिडिओ झाला आहे, मार्गदर्शनही छान झालंय. अजून तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे निश्चितच कळवा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपले मधुर सरांचाही एक आपण ब्रॉडकास्ट बनवलाय, ते मागचे जर व्हिडिओ कोणी बघितले नसतील तेही बघून घ्या.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.